दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी अनोळखी पुरुषाचा मृतदेह चेरपोली गावाच्या हद्दीत नाशिक मुंबई महामार्गालगत जंगल परिसरात टाकून मारेकरी पळाले होते. या मृतदेहाची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल नोंद करण्यात आली होती. यासाठी ठाणे ग्रामीण पोलिसांकडून स्थानिक गुन्हे शाखेच्या वेगवेगळ्या पथकाकडून आजूबाजूच्या परिसरातील सी सी टी व्ही तसेच मिसिंगची पडताळणी करण्यात आली. गुन्ह्याचा कुठलाही धागादोरा नसताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश कदम यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील मयत इसम दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या दरम्यान कल्याण येथील फयाज व त्याचे दोन साथीदार गुलाम अकबर व सिकंदर यांनी रिक्षामध्ये आणून शहापूर भागात गळा आवळून व दगडाने ठेचून त्याचा खून करून निघून गेले, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने याबाबत माहिती घेऊन तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी फयाज जाकीर हुसेन शेख, सिकंदर बादशाह मुजावर व गुलाम अकबर इख्तियार मौलवी यांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींना विचारपूस केली असता फयाज शेख यांनी सांगितले की त्याची मेहुणी हसीना मेहबूब शेख तिच्या सांगण्यावरून हा सर्व प्रकार घडल्याचे समोर आले आहे. हसीना मेहबूब शेख हिला कर्नाटक येथून ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. कमी वेळात गुन्ह्याचा तपास केल्यामुळे नागरिकांकडून स्थानिक गुन्हे शाखेचे कौतुक होत आहे. लोकशाही क्षेत्रासाठी शहाबाज दिवकर, शहापूर.